लातूर हे दोन हजारपासून सुरू केलेलं आहे. पहिले आम्ही रेल्वेनं पाठवत होतो, पण दोन हजार पाचच्या नंतर मा बसनं सुरू केलो. पहिले आम्ही अकरा गाडीनं सुरू केलो, अकरा पंधरा वीस असं करत करत अविरतपणे आज आमच्या म्हणजे जवळपास हर वर्षी पस्तीसशे गाड्या जातात. सगळ्याच्या सहकार्याने जाताना वारकऱ्या बा भाविकांना जेवायचं टिफिन, फराळाचं वेगळं पाकिटमध्ये हरिपाठ, पाण्याची सनरीच कंपनीची त्यांच्याकडनं आम्हाला देण्यात येते, ते आम्ही त्याच्यात देतो आहे. बॅग एकदम चांगल्या प्रकारचे लातूर अर्बन बँकेकडनं देण्यात आली आहे. सगळ्या लोकांना हे पूर्ण पॅकिंग करून हरिपाठ, माळ, जेवण, फराळ, बॅगसह पाण्यासह सनरीजच्या सगळ्या भाविकांना, जेवढे भाविक जातील सगळ्यांना देतोय. जाताना इथून पंढरपूरपर्यंत पूर्ण लातूरच्या सहकार्याने जे तिकीट लागतोय त्या सगळ्याच्या सहकार्याने आम्ही करतोय. हे अविरतपणे सेवा चालू आहे. आम्हाला फार आनंद होतोय. ह्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आतापर्यंत आम्ही जवळपास दहा अकरा कथा घेतली आहेत. कोरोना काळामध्ये अन्नधान्याच्या किटची सेवा केली आहे. आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेबांच्या एक आठ दहा वर्षाखाली वाढदिवसानिमित्त एकावन्न प्रवासी आम्ही इथून तिरुपतीला पूर्ण येणे जाणे दर्शन हे घडविलेलं आहे. आणि हर श्रावण महिन्यामध्ये जवळपास पाच सातशे महिला इथून परळी दर्शन करणे, अभिषेक मोठ्या प्रमाणात करणे आम्ही करतोय. सगळ्याच्या सहकार्याने आम्ही सगळ्यांचं अभिनंदन करतोय, सगळ्याचे आभार मानतोय. असंच लातूरकरांनी आमच्यावर प्रेम करावं ही मी नम्र विनंती करतो.
आज किती व्यापार, किती वारकरी गेले?
आता सर बघा, आता जवळपास माझ्या चाळीस गाडीचे पास वाटप झाले. मी आता थोड्या वेळा पहिले डिक्लेअर केलं आहे. पास तर एक कसा एक माध्यम आहे, लोकांना कळायला पाहिजे. आम्ही आता एक पाच सात वर झालं पास वगैरे काही बघत नाही. आज तुम्ही बी पंढरपूरला चालला असाल तर तुम्हाला तिकीट नाही. आज कुणी जात असेल, आता आमचा कार्यक्रम सुरू झाले, कुण्याही गाडीत बसा, जेवण घ्या आणि विनामूल्य पंढरपूर जा. पास वगैरे कुठलंही बघायचं काही नाही. सगळ्याच्या सहकार्यामुळं आता किती आम्ही तर पन्नास गाड्याही जाओ त्याच्याकरता बसलेले आहो. महामंडळ डिक्लेअर करते सत्संगाच्या आता सहा वाजल्या गाड्या बंद होतात, एक प्रवासीसुद्धा आम्ही सोडत नाही.